मंडळी, जय महाराष्ट्र. या ठिकाणी अतिशय महत्त्वाची बातमी थेट या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्यासाठी, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्याकडचा धनुष्यबाण आणि शिवसेना चिन्ह एकनाथ शिंदे यांना जरी मिळालं असलं तरी ते का देण्यात आलं याचं कारण जास्त शोधायची गरज नाहीये. भारतीय जनता पक्षाला गरज सरो वैद्य मरो आणि फोडाफोडीचं राजकारण या पलीकडे काही सुचत नाही. भारतीय जनता पक्षाचे मित्र पक्ष, घटक पक्ष असलेले एकनाथ शिंदे आणि त्याचबरोबर ती एन डी एमध्ये असलेले दुसरे एक महत्त्वाचे पक्ष यांनी मात्र आता एकनाथ शिंदे यांच्याबद्दल बोलताना थेट एकदम शेलक्या भाषेत आणि जहरी टीका केलेली आहे. त्यामुळे सत्य काय भाजपच्या मनामध्ये आणि त्यांच्या मित्रांच्या मनामध्ये आहे ते पुन्हा एकदा उघड होताना दिसत आहे. एकनाथ शिंदे यांच्याकडे धनुष्यबाण शिवसेना हे जरी असलं तरी भारतीय जनता पक्षाला ती गरज होती म्हणून हे त्यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. मात्र जे जनतेच्या मनात आहे, जे भारतीय जनता पक्षांच्या विरोधात या ठिकाणी जनता बोलत आहे, तेच नेमकं मित्र पक्ष सुद्धा बोलताना दिसत आहे. मंडळी, एकनाथ शिंदे यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी, तर भारतीय जनता पक्षाच्या घटक मित पक्षाच्या मित्रांमध्येच नेमकं चाललंय काय, काय गडबड आहे हेच कळता कळत नाहीये. या ठिकाणी निवडणुकीची रणधुमाळी जोरदार सुरू आहे आणि अशा वेळेस हे वक्तव्य बाहेर येणं हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसाठी अतिशय धक्कादायक आहे. अजित पवार असतील, एकनाथ शिंदे असतील यांनी आमदार आणि खासदार पदाधिकारी घेऊन पक्षाच्या बाहेर पडले. इतकंच नव्हे तर संपूर्ण पक्षच आपल्या ताब्यात घेतला. जो शरद पवार यांनी पक्ष उभा केला, जो बाळासाहेब ठाकरे यांनी पक्ष उभा केला, तो एकनाथ शिंदे आणि शरद पवारांचा पक्ष अजित पवार घेऊन बाहेर गेले. निवडणूक आयोगानेही त्या दोघांना पक्ष दिला, मात्र हा पक्ष कसा दिला याबाबत एक उत्तम उदाहरण या ठिकाणी या चर्चेदरम्यान घडताना दिसतंय. मंडळी, बिहारमध्ये र या ठिकाणी निवडणुकीचं रणधुमाळी जोरदार सुरू आहे. यापूर्वी गणेश नाईक यांनी सुद्धा जहरी टीका केली होती. भाजपच्या मनात काय आहे त्यांच्या ओठातून बाहेर पडलं होतं. मात्र एकदम अतिशय जवळचे भाजपच्या मित्र पक्षापैकी महत्त्वाचा पक्ष जनता दल, या जनता दलचे वरिष्ठ नेते नितीश कुमार यांच्या अतिशय जवळचे के सी त्यागी येना यांनी एका कार्यक्रमात चर्चेदरम्यान जेव्हा शिंदेच्या बद्दल प्रश्न विचारला नितीश कुमारांना लागून, तेव्हा मात्र त्यांची आग मस्तकात गेली आणि चिडून त्यांनी एक उत्तर दिलं आणि शिंदेनाही सुनावले. एन डी ए घटक पक्ष जनता दल यांनी जे जे के सी त्यागी आहेत त्यांनी थेट या ठिकाणी एकनाथ शिंदेना चोराचीच उपमा दिलेली आहे.
भारतीय जनता पक्षाचे दोन्ही सहकारी मित्र आणि के सी त्यागी हे वरिष्ठ नेते आहेत जनता दलचे नितीश कुमार यांच्या पक्षाचे बिहारमधील, यांनी मात्र घरातील सामान चोरणारा अशी उपमा दिलेली आहे. त्यावरती संजय राऊत यांनी सुद्धा या ठिकाणी एकी मारा लेकिन सॉलिड मारा अशा शब्दामध्ये यांना ट्विटरवरती प्रत्युत्तर दिलेलं आहे. नितीश कुमार यांच्या अतिशय जवळचे त्यागी आहेत. त्यांनी एकनाथ शिंदेना सांगितलं की शिवसेनेचे मालक एकनाथ शिंदे नाही आहेत, त्यांनी तर त्या घरामध्ये काम केलं, त्या घरातीलच सामान चोरून एखादा कसा नेतो त्यापैकी ते एक आहेत. नेमकं काय म्हणाले ते ऐका.
मिलाइए, शिंदे किसी मालिक का नाम नहीं है।
हाँ.
मालिकों के यहाँ से कुछ सामान पमान ले जाएं उठा करके, उसका नाम शिंदे है।
मंडळी, हे नेते आहेत के सी त्यागी, बिहारमधील नितीश कुमार यांचे जवळचे आणि नितीश कुमार हे मोदींच्या जवळचे आहेत. महाराष्ट्रात यापूर्वी गणेश नाईकांनीही जरी टीका केली होती आणि आज घटक पक्षातील नेत्याने थेट चोराची उपमा दिलेली आहे. शिंदे शिवसेनेचे मालक नाहीत हे स्पष्ट होत आहे. याबद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून प्रतिक्रिया कळवा. चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून शेअर करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.